नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी लाखो महिला अपात्र ठरणार, तुमचे नाव यादीत लगेच तपासा. महाराष्ट्र राज्य सरकारकडून सुरू केल्या गेलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये याप्रमाणे आर्थिक सहाय्य म्हणून पैसे दिले जात आहेत. आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत 5 हप्त्यांमध्ये नोव्हेंबरपर्यंत 1500 रुपये याप्रमाणे 7500 रुपये सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केले गेले आहेत. परंतु अनेक महिला या योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे कधी येणार याची प्रतीक्षा करत आहेत. आता महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजेच महाराष्ट्र राज्य सरकारकडून या योजनेचा सहावा हप्ता हा येत्या 30 नोव्हेंबर 2024पर्यंत सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. ज्या महिलांचे फॉर्म भरून मंजूर झाले आहेत, परंतु त्यांना अजून पैसे मिळाले नाहीत, त्यांना आता सर्व हप्त्यांचे पैसे मिळणार आहेत. अनेक महिलांचे अर्ज मंजूर असूनही त्यांना या योजनेचा अजून एकसुद्धा हप्ता आला नाही. परंतु या योजनेच्या सर्व नियम व अटींचे पालन ज्या महिलांनी केले असेल त्यांना 30 नोव्हेंबर 2024पर्यंत सर्व हप्त्यांचे पैसे मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी व शर्ती ठरवण्यात आल्या होत्या. काही महिलांनी अटी व शर्ती पूर्ण न करता अर्ज केले असे आढळून आल्यानंतर अशा अर्जांची पुन्हा चौकशी व पडताळणी राज्य सरकारकडून केली जाणार आहे. अशा लाखो महिला आहेत, त्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे, ज्यामध्ये सर्वाधिक महिला या संजय गांधी निराधार योजनेचा व राज्य सरकारच्या इतर योजनांचा आधीच लाभ घेत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टलवर अपात्र लाभार्थींची यादी उपलब्ध करून देण्यात आली आहे, जिथे तुम्ही तुमचे नाव तपासून घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.